नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचं सहावं पर्व नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या सहाव्या पर्वात पहिल्या दिवसापासून घरामध्ये प्रचंड राडा पाहायला मिळतोय. पहिल्या 2 दिवसात तन्वी कोलते आणि ऋतुजा जामदार यांनी जबरदस्त धुमाकूळ घातला होता. विशेष म्हणजे तन्वी कोलते ही बिग बॉसच्या घरातील सिनियर कलाकारांना टार्गेट करताना दिसते. काल कॅप्टन्सी टास्क अंतर्गत तन्वी कोलतेने सागर कारंडे याच्या करिअरविषयी भाष्य केलं. तू कॉमेडी करतोस असं हिनवलं. यावर सागर कारंडे याने कॉमेडी करणं हे माझं फॅशन आहे, माझं काम आहे असं सांगितलं. यावरती यू टर्न घेत तन्वी कोलते सारवासारव करत म्हणाले, कॉमेडी करून तुम्ही भांडणं सोडवता असं प्रत्येक वेळी स्पष्ट करताना दिसते. तर सागर कारंडेच्या कामाबद्दल भाष्य केल्यानंतर तन्वीचा बिग बॉसच्या घरातील सदस्यांनी निषेध केला. यासोबतच बिग बॉसच्या घराबाहेरील काही सदस्यांनी याचा कडाडून विरोध केला आहे. आता यावरतीच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि बिग बॉस मराठीची एक्स कंटेस्टंट गायत्री दातार हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तन्वीला चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. आपण कोणाला काय बोलायचं याचं भान राखावं. तन्वी एक कलाकार आहे, तिने दुसऱ्या कलाकाराबद्दल असं बोलणं शोभत नाही. तर सोनाली भोसले या अभिनेत्रीने देखील बिग बॉसच्या घरातील तन्वी कोलते आणि रुचिरा जामदार या नक्की कोण आहेत, त्यांची भाषा काय असं म्हणत या दोघींचाही सोनाली भोसले या अभिनेत्रीने चांगलाच समाचार घेतला आहे. तर तन्वी कोलतेने ज्या पद्धतीने सागर कारंडे याच्याबद्दल भाष्य केलं यावर तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.